Hi hello good morning. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी सकाळी मी तुम्हाला स्वयंपाकाला लागलेली दिसते. तर आज काय आहे ताई, तुम्ही म्हणशाल की तुम्ही काय एवढं लवकर स्वयंपाकाला लागले आहे. तर आज होती नवमी. तर आमच्या सासूबाईंच्या सासूबाई म्हणजे आमच्या आईंच्या सासूबाई आहे ना, तर त्या आहे ना सुवासिनी एक्सपायर झालेलं आहे. त्यामुळे मग आम्ही ना आज एक सुवासीन जेवू घालतो. आणि तुम्हाला पितृश्राद्धाचा व्हिडिओ मागे चाललेला आहे, तर ते आम्ही मोठं केलेलं होतं, पण नवमीचं आम्ही काही मोठं करते नाही. आम्ही ना फक्त एक सुवासीन जेवू घालतो. तर आज आहे ना मस्त सकाळी सकाळी स्वयंपाकाला लागलेली होती. तर घरातले अजून कोणी उठलेलं नव्हते, मी लवकर उठलेली होती आज. आणि मी काही आज माझं शूट घेतलेलं नाही, मी फक्त आज स्वयंपाकाचा शूट घेतलेला आहे. तर इकडे मस्त आळूच्या वड्या लावत होती. तर आळूच्या वड्यांसाठी मी इकडे बेसन पीठ घेतलेलं होतं, त्यामध्ये थोडेसे जिरे वगैरे टाकलेले होते, मिरची टाकलेली होती आणि मीठ टाकलेलं होतं. तर आता आहे ना पीठ थोडंसं आपल्याला घट्टच कालवून घ्यायचं आहे. तर छान असं घट्ट पीठ कालवून घ्यायचं आहे, कारण की ना पानांमधून ते असं बाहेर नाही आलं पाहिजे. तर तुम्ही बघशाल आता पानांना लावल्यावर तुम्हाला कळेल की मी कशा पद्धतीत पीठ कालवलं होतं, म्हणजे मिक्स केलेलं होतं. तर छान असं झालेलं होतं. तर थोडं थोडंच पीठ लावून घ्यायचं. तर ह्या पिठामध्ये ना भरपूर काही टाकलं जातं. कोणी हिरव्या मिरच्या लसूण वगैरे दळून टाकतं, कोणी सफेद तीळ टाकतं, तर सगळंच चालतं. पण मग आता आहे ना साधंच करायचं होतं, त्यामुळे मी काही टाकलेलं नव्हतं इकडे. आणि आता इकडे छान अशा आळूच्या वड्या लावून घेत होती मी. म्हटलं आळूच्या वड्या आहे ना बारीक गॅसवर ठेवावं लागतं, त्यामुळे मग सकाळी लावून घेतल्या की आळूच्या वड्या पहिल्या झाल्या की त्या थंड हो होण्यासाठी ठेवाव्या लागतात, कारण की मग बाकीचे पदार्थ होईपर्यंत त्या थंड झाल्या की मग कापता येतात आणि परतता येतात. त्यामुळे मग मी इकडे ना आता आळूच्या वड्या छान अशा लावून घेतलेल्या होत्या.
आणि आज आहे ना स्वयंपाक पण थोडाच करायचा होता, कारण की मिस्टरांना पण आमंत्रण होतं बाहेर जेवणासाठी. रोहित भाऊंच्या घरी पण पित्र होते, त्यांनी पण आमंत्रण दिलेलं होतं मिस्टरांना. आणि मामांच्या घरी पण पित्र होते, पण आईंना नेमके सोमवार असल्यामुळे आई काही गेल्या नाही. नाहीतर मामा म्हणजे मिस्टरांचे मामा जे आहे त्यांच्या घरी पण नवमीला पित्र असतात, दशमीला पण असतात, म्हणजे उद्या पित्र आहे त्यांच्या घरी, पण मग नवमीला पण असतात. तर आईंनाच असतो उपास करू म्हणून जेवायला, पण मग आईंना आज सोमवार होता त्यामुळे मग त्या काही गेल्या नाही. इकडे मी आता छान अशी मेथीची भाजी तया तयारी तर झालेली होती, तर फोडणी देऊन घेतली आणि लसूण वगैरे कालच सोडून ठेव म्हणजे सोलून वगैरे ठेवलेला होता. बित्राच्या दिवशी ना सकाळी कितीही पण लवकर स्वयंपाकाला लागला तरी थोडासा उशीर होतोच, कारण की एवढे सगळे पदार्थ करायचे असतात. तरी माझा स्वयंपाक हा साडे अकरापर्यंत रेडी झालेला होता सगळा पण. तर इकडे मस्त मेथीची भाजी वगैरे झाली आणि मुलांना पण तयार करायचं होतं, मुलांना पण शाळेत पाठवलं होतं. अंशूला सकाळची स्कूल असते, शिवला सकाळी क्लास असतो, त्याच प्लस अकरा वाजता त्याला स्कूल असते, त्याचा टिफिन प्लस त्याला तयार करायचं, सगळ्याच गोंधळ एकत्र झालेला होता माझा पण. तरी पण माझा स्वयंपाक साडे अकरापर्यंत आवरलेला होता, कारण की मुलांची शाळा नसती तर लवकर आवरला असता, पण मग त्यांना पण शाळेत जायचं होतं, मग त्यामुळे त्यांचे टिफिन वगैरे करण्यात माझा वेळ गेला आणि देवपूजा वगैरे पण करायची होती. तर आता एक साईडला ना मी धूप पेटत ठेवलेला होता, कारण की धूप पेटायला खूप जास्त वेळ लागतो, त्यामुळे मग मी गॅसवरच पेटून घेतलेला होता, म्हणजे छान असा पेटतो. मळून पण घेतलेला होता. माझी देवपूजा पण झालेली होती आणि आता इकडे ना मी आळूच्या वड्या पण गरम करण्यासाठी ठेवले, म्हणजे तवा ठेवत होते. थंड झालेल्या होत्या ना आता आळूच्या वड्या, तर त्या पण बारीक गॅसवर मस्त कुरकुरीत परकून परतून घ्यायच्या होत्या. तर छान अशा बारीक काप करून घेतलेले होते आणि धूप छान पेटल्यानंतर मी मस्त तो हॉलमध्ये नेऊन लावला. आणि इकडे आता आळूच्या वड्या परतण्यासाठी तेल टाकलेलं होतं मी तव्यावर. तर आळूच्या वड्या परतण्यासाठी ना भरपूर तेल टाकते मी इकडे, कारण की मग थोडंसं जास्त तेल वापरले की खाज येत नाही त्याने. आणि त्यानंतर एक आळूची वडी तुम्हाला सवती दिसत असेल तर ती निवदावर ठेवण्यासाठी तशी ठेवलेली होती. तर आता इकडे वरणाची पण तयारी लगेच करून घेतलेली होती. वरण पण लगेच फोडणी दिलेलं होतं. वरणाचे आहे ना पहिले कुकरमध्ये डाळ शिजवून घेतलेली होती आणि त्यानंतर कढईमध्ये फोडणी दिलेलं होतं. आज आहे ना बाहेरचे असं कोणी पाहुणे बोलवलेले नव्हते, तर मिस्टरांच्या आत्या म्हणजे माझ्या फुई सासू आणि अरुणाताई ह्या दोघींनाच सांगितलेलं होतं सुवासीन म्हणून जेवण करायला, तर त्या दोघीही जेवणासाठी येणार होत्या. तर इकडे आता मस्त वरण टाकून घेतलेलं होतं मी. तर थोडंसं घट्टच करायचं होतं, कारण की वरण फक्त भातावरच खातात, त्यामुळे मग थोडंसं घट्टच राहून द्यायचं होतं वरण मला. तर छान असं सगळा स्वयंपाक मी थोडं थोडंच केलेला होता, पण कितीही थोडा केला तरी एवढे पदार्थ असतात तर ते उरतातच, कारण की माणसाला काही एवढं पदार्थ संपती नाही एवढे, म्हणजे ज्या खूप जास्त पदार्थ होऊन जातात, जवळजवळ पंधरा ते सोळा पदार्थ होऊन जातात आणि माणसं खाणारे थोडेच असतात, त्यामुळे सगळा स्वयंपाक उरतोच. आणि आता इकडे ना मी मस्त कढीची तयारी करून घेतलेली होती आणि इकडे कढी पण फोडणी दिलेली होती मस्त. आणि आजची कढी ना खूप छान झालेली होती, मस्त लागली टेस्टला पण आणि सगळ्यांना आवडली. कढीमध्ये ना कोणी कोणी मीठ नाही टाकत, तर आम्ही टाकतो मीठ कढीमध्ये. आणि मी कढी ना उकळून पण देते, कारण की आम म्हणजे सगळेजण म्हणतात आम्हाला की आमची कढी उकळल्यानंतर फुटते, पण आमची कढी उकळल्यानंतर कधीच फुटत नाही, आमची कढी उकळत असते कायमच. तर आता मी गॅस बारीक केलेलं होतं तिचं, म्हणून तुम्हाला उकळताना दिसत नाही आहे ती, नाहीतर आमची क म्हणजे कढी ना कायम मी उकळूनच घेते. आणि इकडे आता लगेच रशीची पण तयारी केलेली होती. प लगेच छोट्या गॅसवर म्हणजे बारीक गॅस करून मसाला परतत टाकलेला होता मी इकडे रशीचा. पितृपक्षामध्ये ना हा स्वयंपाक खाऊन म्हणजे कंटाळा येतो, कारण की प्रत्येकाच्या घरी आमंत्रण दिलं लाग म्हणजे जातं आणि जावंच लागतं, त्यामुळे ना मग प्रत्येक ठिकाणी खाऊन खाऊन कंटाळा येतो. तर आज मिस्टर पण खूप कंटाळलेले होते आणि प्रत्येकाच्या घरी एक दिवस आड गेला की लगेच पित्र असतं, त्यामुळे मग सगळेच कंटाळतात. तर आता इकडे आळूच्या वड्या मेथीची भाजी पण झालेली होती आणि बारीक गॅसवर छान अशी आपली रशीची पण तयारी झा म्हणजे मसाला परतलेला होता. मसाला परतल्यानंतर आहे ना मी लगेच पाणी टाकलं, तर आपल्याला वाटलं तर आपण थोडंसं कोमट करून गरम करून पण पाणी टाकू शकतो, त्यामुळे टेस्ट एकदम छान येते.
तर रशी पण झालेली होती आणि आता इकडे मी पितळ्याच्या कढईमध्ये तूप टाकलेलं होतं आणि त्यामध्ये खिरीसाठी तांदूळ भाजत होते. तर इंद्रायणीचे तांदूळ घेतलेले होते इकडे मी. तर थोडेच तांदूळ भाजत होते, कारण की थोडे जरी तांदूळ घेतले ना तर खीर खूप जास्त घट्ट होते, त्यामुळे थोडेच तांदूळ घेतलेले होते इकडे मी. आणि आता छान असे मस्त भाजत होते. तर तुम्हाला दिसेल पुढे की भाजल्यानंतर कसे म्हणजे ते थोडेसे फुगले जातात आणि छान असे होतात. तर तुम्ही बघा भाजल्यावर तुम्हाला दिसेल की तांदूळ कसा फुगतोय आणि कशा पद्धतीत होतोय, तुम्हाला लगेच कळेल. तर थोडासा लालसर कलर होऊन देते, म्हणजे खिरीचाही कलर छान दिसतो. तर जास्त पांढरं शुभ्र खीर मला नाही आवडत. आणि त्यानंतर खीर तर माझी झालेली होती. खिरीचा व्हिडिओ मी काही तुम्हाला दाखवलेला नाही, कारण की एवढं सगळं करून परत शूट घेणं काही जमत नाही, एवढं तुम्ही समजू शकता की पितरांच्या दिवशी किती काम असतं आपल्याला ते. तर त्यानंतर मी ना आता इकडे ना चानक्या म्हणजे पुऱ्या, गोड पुऱ्या त्याही करून घेतलेल्या होत्या. खूप ताईंनी मला प्रश्न विचारला होता की चानक्या म्हणजे काय, तर गोड पुऱ्या पण म्हणतात त्याला, गुळाच्या असतात ह्या. तर त्याही मी इकडे छान करून घेतलेल्या होत्या आणि तळताना मग त्याचा व्हिडिओ शूट केला, करताना काही केला नाही. तर चपात्या वगैरे पण झालेल्या होत्या तेव्हा माझ्या. आणि त्यानंतर शेवटी मी तळणाचं ठेवलं, फक्त तळणच राहिलेलं होतं आता. आणि चानक्या वगैरे झाल्या तळून. त्यानंतर मला आहे ना डाळ दळायची होती वड्यांसाठी, उडदाची डाळ. तर ती मी एक ते दीडच तास फक्त भिजवलेली होती, कारण की एक ते दीड तास भिजवली की खूप छान कुरकुरीत वडे होतात. तर डाळ पण दळून झाली होती. त्यानंतर मग मिरच्या आणि लसूण प्रमाणामध्ये, म्हणजे जेवढं डाळीचं प्रमाण असेल त्या प्रमाणामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर आहे ना ते पण छान असं दळून घेतलं मी आणि त्यानंतर ते मिक्स करून घेतलं. तर वाटलं तर आपण जिरे पण टाकू शकतो दळण्यासाठी. तर मिरच्या काही जास्त तिखट नव्हत्या, त्यामुळे मी थोड्याशा एक्स्ट्राच घातल्या एक दोन. आणि पिठाला खूप छान कलर आलेला होता. थोडासा कॅमेरा माझ्याकडून ॲडजस्ट झाला नाही व्यवस्थित, त्यामुळे तुम्हाला पिठाचा कलर एवढा काही दिसणार नाही, पण खूप छान मस्त कलर आलेला होता पिठाला पण. आणि त्यानंतर मी इकडे असे छोटे छोटे मस्त वडे करून घेतले. तर हातावरच वडे करते मी, प्लॅस्टिकची पिशवी घेते छोटीशी हातावर आणि त्यावर वडे करते. तर खूप छान मस्त वडे होतात इकडे. वडे पण एकदम छान मस्त कुरकुरीत झालेले होते, एकदम छान लागले खाण्यासाठी. तर नैवेद्य पण मी एका साईडला भरून ठेवलेले होते, फक्त आई तोपर्यंत दुसरं काम आवरत होत्या, त्यामुळे मग मी त्यांची वाट बघत होते नैवेद्य दाखवण्यासाठी. तर त्यांचं आवडलं की त्या नैवेद्य लगेच दाखवून घेणार होते. आणि माझेही वडे आणि भजे तळायचे राहिलेले होते, त्यामुळेही त्या थांबलेल्या होत्या नैवेद्य दाखवण्याच्या. तर इकडे मी आता वडे आणि भजे लगेचच तळून घेतलेले होते.
वडे तळत असताना ताई पण आल्या आणि त्या लगेच मग तळण्यासाठी उभ्या राहिल्या. तोपर्यंत मी दुसरं काम केलं मग. आणि त्यानंतर दोघीही उपास करू बसलेल्या होत्या. तर त्या आहे ना मिस्टरांच्या आत्या आहे, तर शांता आत्या त्यांचं नाव आहे, शांता आत्या आम्ही त्यांना म्हणतो. तर माझ्या फुई सासूबाई लागतात त्या, त्याही आलेल्या होत्या. तर त्यांना काही एवढं येण्यासाठी वेळ नसतो, कारण की त्यांचा आहे ना हॉटेलचा बिझनेस आहे, त्यामुळे त्यांना काही एवढं जमत नाही. पण आज आलेल्या होत्या त्या वेळ काढून. आणि इकडे आईबाबांना पण नैवेद्य दाखवलेला होता. आणि बाहेर पण अंगारी म्हणतात का, अंगारीच म्हणतात बहुतेक, तर तेही झालेलं होतं. अंशूही जेवण करण्यासाठी बसलेली होती, दादाही जेवण करायला बसलेले होते.
सुखहर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची.
पत्रा पाणी नाही ना?
सांग सांग.
तू पत्रा घेतला का तिकडं?
तर हा व्हिडिओ आदल्या दिवशी शूट केलेला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते मी. तर छोटासा ओटा घालायचा होता, तर आमच्या आई सिमेंटच्या काही गोष्टींमध्ये खूप साऱ्या एक्सपर्ट आहे. त्यांना काही असं छोटंसं काम ओटा बिटा घालायचं असं काही म्हटलं की त्यांना खूप जास्त हुरूप असतो. आणि त्या तो छोटासा ओटा घालत होता, तर पूर्ण झाला की मी तुम्हाला दाखवेलच की त्यांनी किती सुंदर ओटा केला आहे तिथे ते.
इकडे मस्त मेथीची भाजी निवडते. आणि आज आमच्या घरी कोण आलंय? कार्तिकी आणि संस्कृती. हा समूह मस्त खेळायचं काम चाललंय त्यांचं.
नाही नाही नाही.
हम्म.
आणि त्यांच्या कामाला आहे ना संध्याकाळ झालेली होती. मिस्टरही त्यांना थोडीशी मदत करत होते, दादांनीही मदत केली त्यांना, कारण की मला काही वेळ नव्हता, मी घरातलंच आवरत होते नवमीच्या तयारीचं आणि ते सगळे बाहेर काम करत होते. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय आणि सगळ्यांना शुभरात्री.